नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
गांधी नाथा रंगजी बालविद्यालय इंग्रजी व मराठी माध्यमच्या वतीनं विज्ञान दिनानिमित्त शाळेच्या विद्यार्थ्यांकडून अनेक प्रदर्शन व उपक्रम राबवण्यात आले. शाळेतील विद्यार्थी विविध व्यावसायिक व नोकरीदार महाराष्ट्रीयन हिंदू पारंपरिक सण कसा साजरा करतात हे देखील विद्यार्थ्यांच्या वतीनं प्रदर्शन करण्यात आले. शाळेचे अध्यक्ष संजयभाई गांधी, मुख्याध्यापिका नीता मोहोळकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले व शाळेतील शिक्षिका सौ रेणुका पोळ, अनघा कोटाडिया, सविता कस्तुरे, सुप्रिया पोळ, वैशाली काळे, वैशाली अन्नदाते, अन्नपूर्णा दहीहंडी व पालक उपस्थित होते.
गांधी नाथा रंगजी दिगंबर जैन जनमंगल प्रतिष्ठान संचलित गांधी नाथा रंगजी विद्यालय इंग्रजी माध्यम व मराठी माध्यम बालवर्ग विभागातर्फे आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस विज्ञान प्रदर्शनानिमित्त सायन्स डे म्हणजेच विज्ञान प्रदर्शन तसेच प्रदर्शन मराठी साहित्याचे प्रदर्शन भरवण्यात आले आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध मैदानी खेळ तसेच का टाकाऊपासून टिकाऊ वस्तू त्यांचे प्रदर्शन, त्यानंतर काचेच्या बांगडीपासूनचे वस्तूचे प्रदर्शन, सणांचे प्रदर्शन दाखवलेले आहे. त्या तसेच सायन्स डेमध्ये म्हणजे विज्ञान प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी सरबत तयार करणे, भेळ तयार करणे, त्यानंतर कचरा, ओला कचरा, सुका कचरा याचे प्रदर्शन भरवले. तसेच आपले तरंगणे बुडणे, वस्तू तरंगणे बुडणे, त्यानंतर परत वॉटर सायकल, तसेच प्रयोग, तसंच त्याप्रमाणे हवे हवेचा पण प्रयोग दाखवलेला आहे त्यामध्ये, आणि पदार्थांची चव दाखवलेली आहे. व्यावसायिक व्यावसायिकांमध्ये आपल्याला एवढे सगळे आपण काम कशामुळे करू शकतो तर सगळ्या हेल्पर्समुळे. म्हणजे आपल्या घरामध्ये कुठलीही वस्तू ही अशीच येत नसते, तर ती कुठंतरी तयार होत असते तेव्हाच ती आपल्याला वस्तू मिळते. तसेच आपल्याला शाळेमध्ये शिक्षक, इंजिनियर, वकील हे सगळे आपल्याला व्यावसायिक लोक आपल्याला हेल्पर्स म्हणून काम करत असतात. ते आज विद्यार्थी एकदम सुंदररित्या तयार होऊन आलेले आहेत आणि स्वतःचा प्रयत्न स्वतः बोलण्याचा सुद्धा तो प्रयत्न करतायत. त्याप्रमाणे आपण प्रवास करण्यासाठी जे साधने वापरतो, ट्रेन, रेल्वे, आजारी असेल तर त्याला ॲम्ब्युलन्सचा वापर, हे सुद्धा त्यांनी यामध्ये आपल्याला व्यावसायिक म्हणून दाखवलेले आहेत विद्यार्थ्यांनी. अशा रीतीने आज सुंदर कार्यक्रम इथं सादर करण्यात आला आहे.